बरं का ही कविता तुमच्यासाठी खरं तर नाहीये ही कविता सर्वसाधारण लोकांसाठी तुम्ही कसे भारी आहात खरंच भारी नाही का तुम्हाला आता कशाच काही वाटत नाही तुम्हाला आपलं नुकसान झालेली हेही काही वाटत नाही तुम्हाला कशाचा काही फरकच पडत नाही ह्या कवितेमध्ये बरं का एक कुटुंब मला भेटलंय आता ते कुटुंब त्या कुटुंबातले जे आजोबा आहेत ते त्यांचं दुःख सांगताय काय दुःख ते ऐकून घ्या बघा तुम्हाला आवडतंय का आणि समजून घेता येत आहे का कि सगळ्यांचेच चेहरे पडलेलं एक कुटुंब पडले मला भेटलं पडलेलं एक कुटुंब मला भेटलं खात्या पित्या घरच तरी दुःखीच मला वाटलं सगळ्यांचे चेहरे पडलेलं एक कुटुंब मला भेटलं खात्या पित्या घरच तरी दुःखी मला वाटलं माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं मी जवळ जाऊन म्हणलं का माणुसकीच्या नात्याने माझं मन भरून आलं मीच जवळ जाऊन म्हटलं का काय झालं तुमच्या पैकी कोणाला काही झालंय का का कुटुंब प्रमुख आजोबा उठले सरत तर आई तुला सांगतो म्हणाले असं झालंय तर आई तुला सांगतो म्हणाले असं झालंय आम्हा सगळ्या कुटुंबियांच एक एक आई तुला सांगतो म्हणाले असं झालंय आम्हा सगळ्या कुटुंब

व ती सभा ती गर्दी तो आवाज त्या समजे काय झालं आणि असं करत याच मग तीन चार वेळा आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्यात नेत्याची ने सेम टू सेम लाईफ दुसऱ्या नावाकडे आली बरं का आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे ना करिअर मे ग्रोथ हे ना आता या माझ्या दुसऱ्या नातवाची आणि त्याच्या नेत्याची सेम टू सेम लाईफ आहे का करिअर मे ग्रोथ आहे ना, ना जिंदगी मे वाईफ आहे अरे बाबा वारशाने फक्त पैसा येतो कर्तृत्व कुणी आणत नाही अरे बाबा वारशाने फक्त पैसा येतो कर्तृत्व कुणी आणत नाही भारतभर चालून तुझी पावलं जमली पण हात काही चालत नाही मते धोतर ती काठी तो चष्मा ते आडनाव त्याच पुढे काय झालं वा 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 मते धोतर ती काठी तो चष्मा ते आडनाव त्याच पुढे काय झालं आणि असं करत याचही मत बरीच वर्ष वाया गेलं आता या माझ्या मुलाला बर का राजकारणातलं फार कळत आता मुलापर्यंत आले आता या माझ्या मुलाला बर का राजकारणातलं फार कळतं याचं मन गेली अनेक वर्ष घड्याळ ती वेळ पाळतो आता या माझ्या मुलाला बरकार राजकारणातलं भार कळतं याच मन गेली अनेक वर्ष घड्याळातली वेळ पाळत चुकली वेळ झाला खेळ वेगळं संधान साधलं एका साहेब घड्याळ दुसऱ्या साहेबांनी स्वतःच्या हातावर बांधलं चुकली वेळ झाला खेळ वेगळं संधान साधलं एका साहेबाचं घड्याळ दुसऱ्या साहेबांनी स्वतःच्या हातावर बांधलं मग नवा साहेब तेच पुन्हा वेळ पाळू का <laughs> नवा साहेब तेच पुन्हा वेळ पाळू का जुन्या साहेबासोबत राहून आवाज काढू वय तो अनुभव हो ती निष्ठा तो परिवार त्याच पुढे काय झालं असं करत या माझ्या मुलाचं मत मात्र वाया गेलं आता ही, आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची काय नाव काय अस्मिता सुने पर्यंत आले तर आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसीच म्हणायची जरा कोणी नडलं ना घरातला बाण काढायची आता ही माझी सून अस्मिता तशी धाडसी म्हणायची जरा कुणी नडलं <laughs> की घरातला बाण काढायची मी तिला कितीदा म्हणलं सुनबाई बाण जपून वापरायचा असतो ग एकदा हातातून सुटला की परत येत नसतो ग मी तिला कितीदा म्हणलं सुनबाई बाण जपून वापरायचा असतो ग एकदा हातातून सुटला की परत येत नसतो ग मग जी मनातही नव्हती ती भीती खरी झाली आहो जिथे शब्दांनी आग लागायची तिथे हातात मशाल आली वा वा मग तो बाण तो बाणा ते कडवट ते सैनिक यांच्यात असं काय झालं पण असं करत या माझ्या सुनेच मत मात्र वाया गेलं वा आता ही माझी बायको वर का ही घडवेल तेच घरात घडतो <avocado> बायको परत आले ना आता ही माझी बायको वर का ही घडवेल तेच घरात घडत नाव हिच लक्ष्मी हिला कमळ फार आवडत आता ही माझी बायको वर का ही घडवेल तेच घरात घडत नाव हिच लक्ष्मी हिला कमळ फार आवडतं मी लगेच पुढे विचारलं माझी सुद्धा त्यांना दिसली असेल की अहो कमळ जिथल्या तिथेच मग यांचं मत वाया गेलं नसेल मी मी लगेच पुढे विचारलं माझी उत्सुकता त्यांना दिसली असेल अहो कमळ जिंकल्या तिथेच आहे मग यांचं मत वाया गेलं नसेल आजोबा म्हणाले ती दुःखात नाहीये तशी पण तिच्या मनात कळमळ आहे कारण ज्यांच्या विरोधात मत दिलं त्यांच्याच हातात आता कमळ आहे हो मत ते विरोधक हे सत्ताधारी हे प्रामाणिक ते बाजारी यांच्यात असं काय झालं पण असं करत या माझ्या बायकोच आता मत मात्र वाया गेलं त्यामुळे तुम्ही कितीही पक्ष बदलून म्हणालात की हाच माझा पक्ष आहे तरी एक गोष्ट लक्षात ठेवा की आमचं तुमच्याकडे लक्ष आहे तुम्ही कितीही पक्ष बदलून म्हणालात की हाच माझा पक्ष आहे तरी एक गोष्ट लक्षात ठेवा की आमचं तुमच्याकडे लक्ष आहे त्यामुळे तिथून तरी दिलेल्या मताची किंमत जरा तरी ठेवा तिथून तरी दिलेल्या एका एका मताची किंमत जरा तरी ठेवा आणि मतदारांना मतदार करा आणि लोकशाही जिवंत ठेवा